नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर आहे 6475 रुपये, कमाल दर आहे 8365 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7680 रुपये. बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर आहे 6980 रुपये, कमाल दर आहे 7581 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7280 रुपये. बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 390 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7920 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती जालना, जात आहे लाल, आवक आलेली 1971 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 8391 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7651 रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 822 क्विंटलची, किमान दर आहे 5100 रुपये, कमाल दर आहे 8475 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली 36 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर आहे 6840 रुपये, 6480 रुपये, कमाल दर आहे 7895 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7187 रुपये. बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर आहे 7001 रुपये, कमाल दर आहे 7552 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7414 रुपये.